तलाठी भरती 2025 जर फॉर्म भरायचा असेल तर शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, अंतिम वर्षातील उमेदवार फॉर्म भरू शकतात का आणि कोणाला आगामी तलाठी भरतीचा फॉर्म भरता येऊ शकतो, याच्या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश मानकर ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तलाठी भरती 2025 ची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत तर त्या आधी माहिती असणं आवश्यक असणार आहे. चला तर आता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की तुम्ही जर तलाठी भरती 2025 ची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी ignite academy ने आपली क्वालिटी रेकॉर्डेड स्वरूपाची जी बॅच आहे तर ती लॉन्च केलेली. 2023 मध्ये जेव्हा ही तलाठी भरती झाली होती त्यावेळी सर्वात जास्त सिलेक्शन देणारे अकॅडमी म्हणून आपले ignite academy चं नाव आहे आणि सर्वात जास्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील आपणच केलेलं होतं. म्हणून 2023 मध्ये तुमचे जे कोणी मित्र असतील, जवळचे कोणी नातेवाईक असतील, ते जर तलाठी झाले असतील त्यांना तुम्ही एकदा नक्की हा प्रश्न विचारा की तुमच्या या प्रवासात तुम्हाला कोणाच चांगलं मार्गदर्शन लाभलं, कोणत्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, कोणत्या ऍपच्या माध्यमातून किंवा कोणतं कंटेंट तुम्ही वापरलेलं आहे, तर त्याच्या तोंडात एकच उत्तर असणार आहे, ते म्हणजे ignite academy. आणि या 2025च्या प्रवासात पण आमची अशी इच्छा आहे की आम्ही तुमच्या सोबत असावं, तुमच्यासोबत मार्गदर्शन करावं आणि याच्यासाठीच आपली ही जी आहे तर ती बॅच आपण लॉन्च केलेली, तर या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकता. 2023 मध्ये ही जी तलाठी पदभरती झालेली होती याची जाहिरात आलेली होती, तर त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आपल्याला दिलेली होती, ती शैक्षणिक पात्रता आता पण जी आहे तर ती लागू राहणार आहे. बघा, 2023 मधील गट क चे जवळपास 4644 जागा आलेल्या त्या 36 जिल्ह्यांच्या, तर त्याच्यामध्ये हे तलाठी हे पद होतं. आता तलाठीच्या ऐवजी त्याला आता नाव देण्यात आलेले ग्राम महसूल अधिकारी, म्हणजे थोडंसं मोठं नाव, वजनदार नाव जे आहे तर त्याला इथं देण्यात आलेलं आहे. तो महसूल आणि वन विभागाअंतर्गत काम करतो. त्याला S8 ची वेतन श्रेणीमुळे 25,500 ते 81,100 एवढं त्याचं जे आहे तर ते वेतन असतं. डायरेक्ट शैक्षणिक पात्रतेवर आपण येऊया. बघा, जाहिरातीमध्ये पदासाठी नमूद अर्ज कमी करणे, जाहिरात प्रसिद्ध 26/6/2023 रोजी उमेदवारांनी पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. आता ही त्यावेळची डेट होती, आता ही जेव्हा 2025 मध्ये जाहिरात येईल त्यावेळी डेट मात्र वेगळी असू शकते. महाराष्ट्र शासन व महसूल विभाग मुंबई यांच्याकडील 1 जुलै 2010च्या अधिसूचनेद्वारे उमेदवार शासनाच्या कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. इथं त्यांनी काय अट टाकून दिलेली शैक्षणिकची की त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असावं. समजा एखाद्याचं डिप्लोमा झालेलं असेल, 3 वर्षाचा डिप्लोमा झाला असेल तो तलाठीला फॉर्म भरू शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही, तो फॉर्म भरू शकत नाही. ही एक गोष्ट इथे लक्षात घ्या. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे तुमच्याकडे पदवीच असली पाहिजे. मग कुठली पदवी असली पाहिजे? मग इंजिनिअरिंग वाले चालतील का, मेडिकल वाले चालतील का, लॉ वाले चालतील का, कृषीवाले चालतील का, किंवा कोणती दुसरी काही पदवी असेल चालेल का? तर सर्व काही पदवी इथं चालणार आहे. राज्य शासनाने कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून त्याने पदवी जी आहे तर त्याची कंप्लीट केली असेल. आता अंतिम वर्षातील उमेदवार फॉर्म भरू शकतो का? तर याचं उत्तर असतं ज्यावेळी ऍडव्हर्टाइजमेंट येते त्याच्या लास्ट डेट पर्यंत, म्हणजे फॉर्म भरण्याच्या लास्ट डेट पर्यंत जर तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे पूर्ण होत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल ऍड आता काही महिन्यांनी आली, असं निदर्शनास आलं की 1 ऑक्टोबरला काय आहे फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, तर 1 ऑक्टोबर पर्यंत तुमच्या जवळ तुमचा निकाल लागणं अपेक्षित आहे, तरच तुम्ही फॉर्म भरू शकतात. अन्यथा फक्त तुम्ही अंतिम वर्षात आहात, अंतिम सत्रात आहात, अंतिम सेमिस्टरमध्ये असता या आधारावर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला जी त्यांची डेट असते लास्ट डेट, तोपर्यंत तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे कंप्लीट करणं गरजेचं असतं. पुढे शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान सामान्य प्रशासन विभागाचा एक GR आहे 4/3/2013 मध्ये संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण करणं आवश्यक आहे. म्हणजेच काय की त्याच्याजवळ MSCIT असणे आवश्यक आहे. आता तुमच्यापैकी ज्या उमेदवारांकडे MSCIT नसेल तर त्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी MSCIT जे आहे तर ते लवकरात लवकर करावे, कारण की तलाठीसाठी MSCIT लागतं. पण जर समजा एखादा व्यक्ती म्हणत असेल की सर मला आता काही करणं शक्य नाही किंवा सध्याची काही घरची आर्थिक परिस्थिती नाही किंवा आमच्या गावाकडे त्या सुविधा नाही, मी आत्ता न करता जेव्हा मी तलाठी म्हणून जॉईन करेल तर तेव्हा मी करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकता. पुढं आणखी नवीन एक GR आला तर 2003चा GR आहे, त्याच्यानुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक असेल. ज्या दिवशी तुमची नियुक्ती होईल, ज्या दिवशी तुमची जॉईनिंग होईल त्या दिवसापासून 2 वर्षाच्या आत तुम्ही MSCIT certificate शासनाला सादर करणं गरजेचं असेल. म्हणूनच मी आता म्हणतो की नंतर करण्यापेक्षा तुम्हाला आता लागणार आहे आणि तुम्ही सर्व स्पर्धा परीक्षांची तयारीच करणारे उमेदवार असाल तर तुम्ही आजच MSCIT certificate जे आहे तर ते काढून ठेवलं पाहिजे. पुढे मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणाल की माझा जन्मच मराठीमध्ये झालाय सर, तर तुम्हाला काय प्रोड्यूस करावं लागेल? तुम्हाला काहीही प्रोड्यूस करण्याची गरज पडत नाही. बघा, तुमच्या 10वीच्या याच्यात 12वीच्या याच्यात मराठी हा विषय असतो म्हणून तुम्हाला काही गरज पडत नाही. परंतु काही हिंदी माध्यमचे असतात, काही इंग्लिश माध्यमांतून असतात किंवा काही बाहेरच्या राज्यातून असतात, तर त्यांना मात्र काय करावं लागतं, ते जर इथले डोमेसाईल असेल, महाराष्ट्राचे ते डोमेसाईल धारण करत असतील तर ते भरू शकतात फॉर्म, परंतु त्यांना मराठी भाषेसाठी मग ते जे आहे सर्टिफिकेट जे आहे तर ते काढावं लागतं. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी किंवा हिंदी विषयाचा समावेश नसल्यास स्पष्ट म्हटलेलं आहे, निवड झालेल्या उमेदवारांना मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. म्हणजे त्यांना डायरेक्ट सांगितलंय की जर तुमच्या दहावीच्या ह्याच्यात जर मराठी आणि हिंदी हे विषय नसतील तर तुम्हाला ही दोन्ही परीक्षा मराठी किंवा हिंदी हे पास होणं हे बंधनकारक असणार आहे, असं त्यांनी इथं टाकून दिले. म्हणजे ही एक शैक्षणिक पात्रता असणार आहे. म्हणजेच आपल्यासाठी मेन शैक्षणिक पात्रता काय की कोणत्याही शाखेचा पदवीधर इथं फॉर्म भरू शकतो. म्हणून ज्या महिला असतील, ज्या पदवीधर असतील त्यांच्यासाठी मात्र येणाऱ्या काळात एक सुवर्ण संधी आहे. बघा, माहिती तंत्रज्ञान विभागाचा हा 4 फेब्रुवारी 2013चा GR आहे. याच्यामध्ये संगणक अर्हता त्यांनी कंपल्सरी सांगितलेली होती, तर याच्यामध्येच त्यांनी कंपल्सरी म्हटलेलं आहे. पुन्हा हा 19 मार्च 2003चा GR आहे, ज्याच्यामध्ये शिथिलता जी आहे तर ती देण्यात आली होती 2 वर्षे, जॉईनिंग पासून 2 वर्षापर्यंतची तुम्हाला इथं शिथिलता जी आहे देण्यात आली होती. आता MSCIT certificate कधी लागतं याच्या संबंधीचा पण एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर जे आहे तर ते नक्कीच येणार आहे. बघा, पुढचं आहे, हे झाले नॉर्मलसाठी. आता माजी सैनिक जे असतील त्यांच्यासाठी विशेष अशी शैक्षणिक अर्हता त्यांनी इथं तयार केलेली, काय बघूया. बघा, पदवी ही पात्रता असलेल्या आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांना SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. म्हणजे ज्या पदासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर चालतो आणि जे पद हे टेक्निकल नाही आहे. टेक्निकल पद म्हणजे तुम्हाला माहिती असेल एक ज्युनियर इंजिनियरचं पद असतं सिव्हिलसाठी, इलेक्ट्रिकलसाठी, मेकॅनिकलसाठी, अग्निशमनसाठी, कम्प्युटरसाठी. तुम्ही बघा असे खूप सारे जे पद असतात तर ते टेक्निकल पद असतात किंवा काही पदांना अनुभवाचा आवश्यक असतो. तर अशा पदा सोडून अशा पदाव्यतिरिक्त जे काही पद असतात त्याच्यासाठी शासनाचा निर्णय असा आहे की माजी जे सैनिक असतील त्यांना फक्त 10वीच्या बेसवर परीक्षा देता येते. काय, त्यांना फक्त 10वीच्या बेसवर परीक्षा देता येते. म्हणजे जर कोणी एक सर्व्हिसमॅन असेल तर तो फक्त 10वी पास असेल तरी तो फॉर्म भरू शकतो, त्याला मात्र इथं संधी असणार आहे. म्हणजे जे एक्स सर्व्हिसमॅन असतील तर त्यांना आगामी काळात तलाठीची खूप चांगली संधी आहे, कारण की ते फक्त 10वी पासवरच करू शकतात. किंवा त्यांनी जर Indian army special certificate education course केला असेल तरी पण ते जे आहे तर इथं फॉर्म भरू शकतात. पण जे माजी सैनिक सोडून इतर आहे, कोणी SC असो, ST असो, OBC असो, काही असो, तर त्या विद्यार्थ्यांना मात्र इथे एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या की त्यांना पदवी असणं आवश्यक आहे. जे माजी सैनिक असतील त्यांना फक्त 10वी पास जे आहे हाच एज्युकेशनल क्रायटेरिया इथं त्यांनी जो आहे तर तो ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जे आहे जाणून घेतलं की जे नॉर्मल उमेदवार असतील त्यांना पदवी कंप्लीट असणं गरजेचं आहे. जे माजी सैनिक असतील तर ते 10वीच्या बेसवर पण जे आहे तर ते याच्यासाठी अप्लाय करू शकतात. तर याच्या माध्यमातून तुम्हाला कळालेलं आहे की कोण फॉर्म भरू शकतो. आता याच्यामध्ये तुम्ही सांगा की तुमच्यापैकी कोण कोण उमेदवार फॉर्म भरू शकतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आगामी तलाठी भरती 2025 ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ignite academy आपली रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे, तर त्या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. एनरोल करण्यासाठी आपलं ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हे दिलेले नंबर्स आहेत यांना देखील तुम्ही संपर्क करू शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.